कळवण सप्तशृंगी गडघाटात कारवर दरड कोसळली. पुण्याच्या भाविकांच्या गाडीचे मोठे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. दिनांक 19 मे रोजी दुपारच्या सुमारास सप्तशृंगी गड घाटात जोरदार पावसामुळे किरकोळ स्वरूपात दरड कोसळल्याची घटना घडली. दरड कोसळून दगडगोटे पुण्याहून आलेल्या भाविकांच्या सुझुकी कंपनीच्या XL 6 MH 14 LE 2933 या कारवर पडल्याने गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गाडीची काच, साईड मिरर यासह इतर भागांचेही नुकसान झाले आहे. सुदैवाने या दुर्घटनेत गाडीतील कोणत्याही भाविकाला दुखापत झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. अपघाताची माहिती मिळताच नांदुरी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी मनसाराम बागुल, नितीन देवरे, संदीप बत्तीसे, आदेश बांबरे तसेच पोलीस मित्र व आपत्ती व्यवस्थापन पथक यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी दगड बाजूला सारून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. घाटात याआधीही अशा प्रकारच्या घटना घडल्या असून याआधी घाटात मोठ्या जाळ्यांचीही बसवणी करण्यात आली आहे. मात्र जाळ्यांचा आकार मोठा असूनही दरड कोसळण्याच्या घटना घडत असल्याने संबंधित विभागाने त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. या भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस होत असतो, त्यामुळे अशा दुर्घटना रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे, असे मत स्थानिकांनी व्यक्त केले आहे. दरम्यान या घटनेत कारचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.